थोडासा विस्तार करतो, ऐका. एक सप्रकारक ज्ञान, दुसरं सविषयक ज्ञान, तर तिसरं स आश्रय ज्ञान, चौथं सवृत्तिक ज्ञान आणि पाचवं स्वरूपभूत ज्ञान. थोडी वेदांताची भाषा आहे पण सांगणं आवश्यक आहे मला, मी त्याची विस्तार करतो. सप्रकारक ज्ञान, मी हे सगळं का सांगायला लागलोय? मला सांगायचं आहे गुरु तेथ. मला ही ओवी तरी का सांगायची आहे, कारण कीर्तनाला अभंग आहे श्री गुरु आणि हे कीर्तन आहे, हे महत्वाचं आहे. हे सगळं सांगावं लागतं कधी कधी होतं तसं हे. म्हणून मला मुद्दा, मी अजिबात माझ्या मुद्द्याला सोडून पलीकडे इकडे तिकडे जाणार नाही. मी तर अनेक वेळेला सांगत असतो, श्रोत्यांनी सुद्धा मुद्दा पकडून ठेवायचा, म्हणजे वक्त्याला मुद्द्यावर येता येतं. श्रोत्यांनी मुद्दा पकडून ठेवायचा. नाही कळालं तर अगदी आमच्या ग्रामीण भागातलं उदाहरण देऊ. आम्हा कीर्तनकाराचा कासरा किती का लांब जाईना, तुम्ही खुटा सोडायचा नाही. आमचा कासरा किती, आम्हाला इकडे तिकडे फिरावं लागतं. एकदा ज्ञानेश्वरीत, एकदा गाथ्यात, एकदा रामायणात, एकदा महाभारतात, इकडे तिकडे फिरावं लागतं. तरी नारायण महाराज, माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या कीर्तनकारांना विनंती आहे, तुम्ही कीर्तनात किती फिरत जा, परंतु जय विठ्ठलच्या जागेवर येत चला. बऱ्याचदा काही काही कीर्तनकार अभंगावर ओढून आणावे लागतात, हो अभंगावर या, अभंगावर या. आमचे गुरुजी एक वाक्य सांगायचे, मी ज्यांच्याकडे अभ्यास केला वैकुंठवासी गुरुवरे भाऊ पाठशाळेमध्ये असताना एक वाक्य सांगायचे, काही काही कीर्तनकार अभंगाला दुखवीतच नाहीत म्हणायचे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
मी ज्या भावनेने बोलायला लागलोय, कारण मी ज्या जागेमध्ये आहे ही ज्ञानोबारायांची गुरु परंपरेची जागा आहे, या जागेमध्ये मी आहे, लक्षात घ्या. थोडंसं पुढे बोलू एक वाक्य. आळंदीला गेल्यानंतर जितकं मन समाधान होतं तितकंच समाधान ज्ञानोबारायांचं गुरु घरी आल्यानंतर तितकंच समाधान आहे, हे लक्षात घेण्यासारखं. ज्ञानेश्वर महाराजांची गुरु परंपरा जर आपण मच्छिंद्रनाथांपासून आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य इथून जर सांगत असू तर मच्छिंद्रनाथांच्या भूमीमध्ये आहे, याचा अर्थ ज्ञानोबारायांच्या गुरुगृही आहे. आणि मला विशेष रूपाने इथं आल्यानंतर एक आनंद वाटला. मला जेव्हा जयेश महाराजांनी याची सगळी माहिती दिली आणि अनेक सगळीच माझ्याबरोबर असणाऱ्या सगळ्या मंडळींनी याची माहिती दिली, मला खूप बरं वाटलं. याचं कारण असं आहे, मी ज्या परंपरेतून येतो, मानकोजी बोधले महाराज, मानकोजी बोधले महाराजांना नवनाथांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन 9 वस्तू दिलेल्या आहेत आमच्याकडे. 9 वस्तू दिलेल्या आहेत प्रत्येकाने. मग कुणी मेखळा दिली आहे, कुणी टोपी दिलेली आहे, कुणी शिंगी दिली, कुणी शैली दिली, कुणी चिमटा दिला, कुणी झोळी दिली, प्रत्येकाने. त्याच्यामध्ये प्रत्येकाचा उल्लेख करत असताना आमच्या परंपरेमध्ये आरंभाला मच्छिंद्रनाथाचा उल्लेख केलेला आहे. मच्छिंद्रनाथांनी आम्हाला काय दिलं, गोरक्षनाथांनी आम्हाला काय दिलं. आणि तुम्हाला त्याच्यापुरतं आश्चर्य सांगतो, गेली 350 वर्ष झालं त्या सगळ्या वस्तू आमच्याकडे आजही जपून ठेवलेल्या आहेत. नाथांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने मच्छिंद्रनाथांच्या या स्थानावर कीर्तन करत असताना तोही एक भाव अंतःकरणामध्ये आहे. म्हणून थोडासा गुरु या शब्दाचा आणि ज्ञान या शब्दाचा विस्तार करतोय. ज्ञानेश्वरीतली ओवी सगळ्यांच्या ऐकण्यातली आहे, गुरु तेथ ज्ञान. पण हे ज्ञान म्हणजे नेमकं कोणतं? या ज्ञान शब्दाचा विचार वेदांतानी वृत्ती ज्ञान आणि स्वरूपभूत ज्ञान असा जरी केलेला असला, मी थोडासा विस्तार करतोय. सप्रकारक ज्ञान, सविषयक ज्ञान, सआश्रय ज्ञान, सवृत्तिक ज्ञान आणि स्वरूपभूत ज्ञान. मी कळेल असे दृष्टांत देऊन पुढे जातो.
सप्रकारक ज्ञान कशाला म्हणायचं? उदाहरण सोपं देतो, ऐका. शुक्लो घट हा असं उदाहरण वेदांतांनी दिलं. म्हणजे काय? घट पांढरा आहे असं म्हटलं. आता घट पांढरा आहे याच्यामध्ये तीन शब्द आहेत, एक घट, दुसरा पांढरा आणि तिसरा आहे. हा घट नावाचा जो पदार्थ आहे त्याला पांढरा हे विशेषण लावलंय आणि आहे ही वृत्ती आहे. म्हणजे घट म्हणण्यामध्ये विषय, पांढरा म्हणण्यामध्ये विशेषण आणि आहे म्हणण्यामध्ये वृत्ती. वेदांतशास्त्र असं सांगतं, विषय, विशेषण आणि वृत्ती या तीन गोष्टी जिथं एकत्रित येतात त्याला सप्रकारक ज्ञान म्हणा. म्हणजे या तीन गोष्टी इथं एकत्रित आल्या. आता दुसरं उदाहरण देतो, सविषयक ज्ञान कशाला म्हणा? उदाहरण देतो, अयम घट हा म्हणजे हा घट आहे. हा घट पांढरा आहे असं नाही म्हणत मी, हा घट आहे असं म्हणतो. हा घट पांढरा आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा विशेषणासहित विषयाचं ज्ञान आहे, आणि हा घट आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा केवळ विषयाचं ज्ञान आहे. तिथं विषय आणि वृत्तीचा संबंध आहे. ऐका, विषय, विशेषण आणि वृत्ती या तीन गोष्टी एकत्रित आल्या सप्रकारक ज्ञान म्हणा. विषय आणि वृत्ती दोनच गोष्टी एकत्रित आल्या त्याला सविषयक ज्ञान म्हणा. अहम ज्ञानवान, ज्ञान माझ्या ठिकाणी आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा ज्ञान माझ्या ठिकाणी आहे म्हणजे केवळ वृत्तीचा विचार इथं केला जातो, याला सहआश्रय ज्ञान म्हणा. अहम ब्रह्म अस्मि हे सुद्धा एका अर्थाने वृत्ती ज्ञानच सांगितलेलं आहे. बघा तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांचा अमृत अनुभव जर डोळ्यासमोर घेतला तर वेगवेगळे विषय या संबंधाने दिसून येतील. अहम ब्रह्म अस्मि हे सुद्धा एका अर्थाने वृत्ती ज्ञानच आहे, कारण अहम ब्रह्म अस्मि म्हणजे मी ब्रह्म आहे. आहे या शब्दाची तरी जाणीव इथं आहे ना, आहे या शब्दाची तरी जाणीव इथं आहे. मग आहे शब्दाची जाणीवही जिथं आहे त्याला वृत्तीज्ञानच म्हटलं जातं. आता थोडं पुढं ऐका, स्वरूपभूत ज्ञान कशाला म्हणायचं? जिथं विषयही नाहीये, विशेषण नाहीये, सगळ्यात महत्वाची वृत्ती सुद्धा जिथं राहत नाही त्याला स्वरूपभूत ज्ञान म्हटलं जातं. वृत्ती हे निवृत्ती झाली जन्म दिसे तेथे, या स्थितीला स्वरूपभूत ज्ञान म्हणा. आणि या स्वरूपभूत ज्ञान ज्यांच्याकडून प्राप्त होतं त्यांना सद्गुरू म्हणा. विठ्ठल.